नमस्कार मंडळी, स्वर सारंग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही माझ्या माहेरी जायला निघालो, कारण तसं खासच आहे. आज माझ्या आजीचा म्हणजे स्वर सारंगच्या पणजीचा 74वा वाढदिवस आहे आणि तो साजरा करण्यासाठी आम्ही निघालोय. तासाभराच्या प्रवासानंतर आम्ही माझ्या माहेरी येऊन पोहोचलो. तिथे येताच स्वर सारंगला फार आनंद झाला. दोघेही फार खुश झाले आणि सर्वप्रथम त्यांनी आजीची म्हणजेच त्यांच्या पणजीची भेट घेतली आणि तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ती त्या दोघांना बघून फार खुश झाली.
Thank you. हो Sarang, thank you.
हाय सारंग, आज काय आहे? कोणाचा हॅपी बर्थडे? मीरा आजीचा हॅपी बर्थडे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
मला खरं
वा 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 वा, मस्त मस्त.